बाबा, पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, कुणाला सपोर्ट करणार तुम्ही?
पंकजा मुंडे.
भाजप पक्ष निघाल्यापासून मतदानच दुसऱ्याला केलं नाही.
सपोर्ट तर शेवटी ताईलाच आहे.
का पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे अशी लढत होती, तुम्हाला कुणाला सपोर्ट करणार तुम्ही?
आम्ही ताईलाच सपोर्ट करणार.
बर, का काही कोणत्या योजना वगैरे मिळाल्या त्यांच्या माध्यमातून?
योजना वगैरे काही नाही, पण ज्यावेळेस ताई होत्या त्यावेळेस प्रत्येक गावाला आधार होता ताईचा.
हम्म
आता त्यांचा आधारस्तंभच नाही गावाला.
हम्म वाजलंय
अहो, भारतातलं राजकारणच अं, गढूळ केलं यानं, मोदीनं.
पुन्हा बर ते
हे पक्ष फोडायचा, आपल्यात घ्यायचा, ईडी लावायची, सीबी लावायची, सगळं लावायचं आणि सगळे पक्ष फोडायचे आणि आपल्याकडे घ्यायचे.
हम्म
नाही आले तर त्यांना जेलात घालायचं.
हम्म
ह्याच्या पलीकडे काहीच नाही याचं.
हम्म
हा, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला काय ठेवलं इथं महाराष्ट्रात?
हम्म बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेची निवडणूक ही बजरंग बाप्पा विरुद्ध पंकजा मुंडे अशी होण्याचं चित्र जे आहे ते स्पष्ट झालंय. मात्र परळी बसस्थानकामधील बरेच आपल्यासोबत नागरिक आहेत. पंकजा मुंडे हे भाजपकडून निवडणूक लढवत आहेत आणि बजरंग बाप्पा राष्ट्रवादीकडून. तुम्ही कुणाला मतदान करणार? पंकजाताईंना. पंकजा मुंडे शेतकऱ्याकडे लक्ष करतील? बर, काय बाबा तुमचं काय मत आहे, पंकजा मुंडेला सहकार्य करणार का बजरंग बाप्पा सोनवणेंना? हा
अनुदान द्यायला, इमा द्यायला आणि आणखीन काय द्यावं शेतकऱ्याला?
बर, मग कोणतं सरकार चांगलं आहे,
आणि किती पाहिजे? चांगलं जास्त त्याच्या मनानं ठरवायचं असतंय
भाजप सरकार का कोणतं सरकार का महाविकास?
ते काही नसतंय. तुमच्या मनानं तुम्ही ठरवा, आमच्या मनानं आम्ही ठरवीत आहोत.
तुम्ही गावाकडे आलेच बोलतो, आम्ही इथं काय बोलावं?
हा, बाजारात काय असतंय
बरं, आता पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा दोन निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत, त्या कुणाला मतदान करणार तुम्ही?
ते कळत नाही आपल्याला. निवडणुकीचं काहीच कळत नाही ना.
आता काय निवडणुकीचं बिगुल वाजलंय, पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे, कुणाला सपोर्ट करणार तुम्ही?
भाजपची माणसं ताईलाच मतदान.
भाजप. बर, एकंदरीत पाहिला गेलं तर अशा एक आगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते येताना पाहायला मिळतात. आणखीन काय प्रतिक्रिया मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मामा, बीडमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यात लढत आहे, तुम्ही कुणाला सपोर्ट करणार? कुणाला सपोर्ट करणार?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेंना. बर बर बर. काय बाबा, पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, कुणाला सपोर्ट करणार तुम्ही?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. बर, काय केलं पंकजा मुंडेनं असं काही सांगू?
हे करू नाही करू, पण ते हाय पहिल्यापासून ते हात तिथंच जातोय मतदान.
आज तिथंच जातो.
हा, तिथंच जातो मतदानाच्या दिवशी. ऐकलं ते नेहमीच आहे.
भाजप पक्ष निघाल्यापासून मतदानच दुसऱ्याला केलं नाही,
हा, दुसऱ्याक नाही,
भाजप पक्ष निघाल्यापासून मतदान कुणालाच केलं नाही.
केलं नाही यांना केलं,
कुणालाच नाही. फक्त कमळ
हा
भाजपला केलं की.
भाजप.
बर, काही सरकारच्या योजना वगैरे भेटतात का?
हो, योजना कोण बघत बसले? आम्ही जे पहिलं केलं ते सांगायला आम्ही.
हा
योजना सगळ्या संघ जे येईल ते येईल.
हम्म, हम्म.
ते आमच्यासाठी एकट्यासाठी येणार आहे का?
काय बाबा, हे बजरंग बाप्पा सोनवणे आणि पंकजा मुंडे या दोन्ही मध्ये लढत सध्या तर पाहायला मिळते, तुम्ही कुणाला सपोर्ट करणार?
सपोर्ट तर शेवटी ताईलाच आहे.
ताईलाच. बर का?
का नाही, ताईने विकास केलेला आहे, गावगाव पाणी दिलेलं आहे, पुरवठा दिलेला आहे, सगळ्या गोष्टी ताईच्या आहेतच.
हम्म हम्म
ताईच्या काळामध्ये भरपूर विमे मिळालेले आहे.
हम्म
ताईच्या कामामध्ये सगळं मिळालेलं आहे सर. ताईचा विकास आहे, रोडचा विकास आहे.
एकंदरीत पाहिलं गेलं तर अशा प्रतिक्रिया येत आहेत. काय मावशी, तुम्हाला बीडचेच का प्रॉपर? बर, का पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे अशी लढत होती, तुम्हाला कुणाला सपोर्ट करणार तुम्ही?
आम्ही ताईलाच सपोर्ट करणार.
बर, का काही कोणत्या योजना वगैरे मिळाल्या त्यांच्या माध्यमातून?
योजना वगैरे काय नाही, पण ज्यावेळेस ताई होत्या त्यावेळेस प्रत्येक गावाला आधार होता ताईचा.
हम्म हम्म
आता त्यांचा आधारस्तंभच नाही गावाला, त्यामुळं ताईलाच.
हम्म आता डबल निवडणुकीमध्ये उभारले, त्याच्यामुळे तुम्ही ताईला सपोर्ट करणार. बर, ठीक आहे. सो तुमची काय प्रतिक्रिया आहे या संदर्भात? निवडणुकीचं बिगुल वाजलंय
काय नाही अहो, भारतातलं राजकारणच अं, गढूळ केलं यानं, मोदीनं.
पुन्हा. बर, ते
ही पक्ष फोडायचा, आपल्यात घ्यायचा, ईडी लावायची, सीबी लावायची, सगळं लावायचं आणि सगळे पक्ष फोडायचे आणि आपल्याकडे घ्यायचे.
हम्म
नाही आले तर त्यांना जेलात घालायचं.
हम्म
ह्याच्या पलीकडे काहीच नाही याचं.
हम्म
हा, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला.
हम्म
काय ठेवलं इथं महाराष्ट्रात? महाराष्ट्रात नोकऱ्या मिळतात?
हम्म
कुणाची भरती केली सांगा. पोलिसांच्या भरत्या केल्या केल्या म्हणून सांगितली, एक पोलीस भरती झाला का?
हम्म म्हणजे तरुणांना रोजगार पण उपलब्ध नाही, नोकऱ्या पण उपलब्ध नाही.
हा, प- काहीच नाही, काहीच नाही. शेतकरी फाश्या घेऊन मारायला लागलेत.
हम्म
आहे का काय त्यांचं कोणी बघतंय का? कांदा निर्यात करायचं धोरण बंद केलं.
हम्म
शेतकऱ्यांनी काय करायचं? सोयाबीन चार चार वर्षाचं घरात आहे, तुम्हाला दाखवून देतो.
हम्म हम्म
चार चार वर्ष सोयाबीनला भाव नाही.
आता तुम्ही म्हणतात की फोडाफोडीचं राजकारण, पण ज्यावेळेस ते नेते भाजपमध्ये जातात किंवा भाजपच्या अ, सोबत विलीन होतात त्यावेळेस त्यांच्यावर कारवाई होत नाही, असं तुमचं म्हणणं आहे?
हां, काय झाले? कुणाला लागले हो? तिकडे गेले की क्लिअर झाले हो.
हम्म आता लोकसभेचं समीकरण कसं चालेल?
ठीक नाही. लो लोकसभेचं समीकरण लोकांना सगळं कळालं, हे काय चाललंय ते.
हम्म
गरिबांचा कोणी वाली नाही. गॅस बाराशे रुपयावर जातोय, पाचशे रुपयाचा गॅस बाराशेवर देत आहे.
हम्म.
हा, आणि इकडं सांगता आम्ही ही योजना केली आणि ती योजना केली. शेतकऱ्यांचं ते वाटोळं केलं, शेतकऱ्यावर गोळ्या झाडल्या, शेतकरी मारले गेले, त्याचा कोण जिम्मेदार आहे? हा, तुम्ही काहीच कोणतं करीत नाही, फक्त मोदी मोदी मोदीवरच मोदी.
मोदीच आहे मोदीवरच चालले राजकारण.
ते एकंदरीत पाहिलं गेलं तर आगळ्या वेगळ्या एकंदरीत प्रतिक्रिया मिळत आहेत. मात्र एकंदरीत पाहिलं गेलं तर परळी बस स्थानकामधून हे आपण अपडेट जे आहे ते या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. मात्र बीड जिल्ह्यातील नाही तर जिल्हा बाहेरून देखील लोक या बसस्थानकामध्ये आपल्याला पाहायला मिळालेत. मात्र आगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया देखील अशाच आपल्याला येताना पाहायला मिळतात. मात्र जे दोन उमेदवार सध्या बीड जिल्ह्यामध्ये आहेत, भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बजरंग सोनवणे, नेमकं यांच्या या संदर्भात नेमकं काय प्रतिक्रिया येणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सर्वसामान्य नागरिकांच्या असेच नवनवीन अपडेट्स त्यांच्याकडून आपण मिळवण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.